हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या चार मे वार आहे शनिवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे वरुथिनी एकादशी. प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येत असतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. एकादशी तिथी ही भगवान विष्णूंना समर्पित असते आणि या दिवशी भगवान विष्णूंची विधिवत पूजा करून या दिवशी आपल्याला व्रत सुद्धा करायचं असतं. व्रत केल्यामुळे एकादशीचं त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात आणि त्यासोबतच या दिवशी दानाला आणि स्नानाला सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं. तर या दिवशी आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान केलं तर आपल्या सर्व वाईट कर्मांचा, पापांचा नाश होतो, सर्व वाईट भोग हे नष्ट होतात आणि आपल्या मनातल्या सर्व इच्छा या पूर्ण होत असतात. त्यासोबतच हे स्नान केल्यामुळे गरिबी आणि दरिद्री ही सुद्धा संपूर्णपणे नष्ट होते. तर पहा, आता सर्वांनाच पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य नसतं आणि म्हणूनच आपल्याला आपल्या घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू जर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकली तर तुमच्या सर्व अडचणी, नकारात्मकता, वाईट शक्ती, पितृदोष, पापांचा नाश दूर होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. तर असा हा एक अतिशय प्रभावी उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळं व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, उद्याच्या दिवशी तुमच्या आजूबाजूला एखादी पवित्र गंगा नदी असेल किंवा इतर कोणतीही पवित्र नदी असेल तर तिथे जाऊन तुम्हाला स्नान करायचं आहे. ज्यांना हे स्नान करणं शक्य नसेल त्यांनी घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यात काही वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे, त्या वस्तू तुम्हाला टाकून त्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. तर पहा, प्रत्येक व्यक्तीकडनं काही ना काही चुकून किंवा कळत न कळत काही पाप किंवा वाईट कर्मही घडत असतात. तर पहा, आपण एखादी व्यक्ती जेव्हा आपल्याला ओरडून बोलते, चिडून बोलते, तेव्हा सुद्धा आपल्याकडनं एक प्रकारची नकारात्मकता आपल्यामध्ये साचत जात असते आणि त्यामुळेच आपल्या आयुष्यामध्ये अडचणी यायला सुरुवात होतात. आणि यामुळे आपल्याला एकादशीचं जे महत्त्व आहे, तर तुम्ही या दिवशी पवित्र नदीमध्ये जाऊन स्नान केलं किंवा घरच्या घरी या वस्तू तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्या तर तुमचे सगळं वाईट कर्म आणि पापांचा नाश होईल. त्यासोबतच तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा खूप दिवसांपासून असेल आणि ती इच्छा तुम्ही प्रयत्न करून सुद्धा जर पूर्ण होत नसेल तर या इच्छा पूर्तीसाठी सुद्धा हा उपाय अत्यंत प्रभावी असा मानला जातो. त्याचप्रमाणे तुम्हाला शत्रुबाधा असेल, शत्रूंचा त्रास होत असेल किंवा बाहेरचे गुपित शत्रू असतील आणि जे तुम्हाला माहिती नसतील तर अशा शत्रूंचा सुद्धा तुम्हाला त्रास हा सहन करावा लागत असेल, त्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी असा मानला जातो. तर पहा, उद्या शनिवार आहे आणि उद्या सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थंड पाणी जर घेता येणं शक्य असेल तर तुम्ही नक्की थंड पाणी घ्या, नसेल तर तुम्ही गरम पाणी घेतलं तरी सुद्धा चालेल. आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाची वस्तू तुम्हाला टाकायची आहे ते म्हणजे गंगाजल. आता गंगाजल तुम्ही दुकानातनं म्हणजे पूजेच्या साहित्याच्या दुकानातून आणून टाकलं तरीही चालेल किंवा तुम्ही एखाद्या पवित्र नदीमधून हे गंगाजल आणलेलं असेल तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. अगदी चमचाभर तुम्हाला गंगाजल हे आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि यानंतर एक तुळशीचं पान सुद्धा तुम्हाला टाकायचं आहे. तर उद्या एकादशी तिथी आहे आणि एकादशी तिथीला तुळशीला आपण जल अर्पण करत नाही, तुळशीची पानं तोडली जात नाहीत आणि म्हणूनच आपल्याला तुळशीची पानं ही आजच तोडून ठेवायची आहेत किंवा तुळशीजवळ जर पानं गळून पडलेली असतील तर ती सुद्धा तुम्ही उद्या घेऊ शकता. तर पहा, आता आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला तुळशीचं पान टाकायचं आहे. त्यामुळे आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी अतिशय हे प्रभावी मानलं जातं. घरामध्ये तुळस असते त्या घरावरती कधीही वाईट संकट, विघ्न येत नाही आणि तिथे कधीही नकारात्मकता किंवा नकारात्मक शक्ती ही सुद्धा प्रवेश करत नाही. आणि म्हणूनच आपण हा तुळ तुळशीचं पान आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकलं तर नक्कीच आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता ही संपूर्णपणे नष्ट होते. त्यासोबतच वाईट कर्म आणि पापांचा सुद्धा यामुळे नाश होईल. तर एकादशी तिथीला तुळशीच्या पानांना विशेष महत्त्व दिलं जातं आणि म्हणूनच एक तुळशीपत्र आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. यानंतर थोडंसं खडे मीठ आहे तर ते सुद्धा तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. तर या तीन वस्तू टाकून तुम्हाला या पाण्याने स्नान करायचं आहे. स्नान करत असताना तुम्हाला हर हर गंगे या मंत्राचा जप करत स्नान करायचा आहे किंवा तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा सुद्धा जप हा करू शकता. दोन्हीपैकी तुम्ही एका मंत्राचा जप केला तरीही चालेल. तर यामुळे आपल्या शरीराचं शुद्धीकरण होतं आणि आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता, वाईट शक्ती, पाप यांचा नाश होत असतो. त्यासोबतच दरिद्री आणि गरिबी ही सुद्धा नष्ट होते आणि आपल्या मनातील प्रत्येक इच्छा ह्या पूर्ण होत असतात. आणि म्हणूनच हा एक उपाय उद्या एकादशीला तुम्हाला आवर्जून करायचा आहे. घरातल्या प्रत्येक व्यक्तीने हा उपाय नक्की करून पहा, निश्चितच तुम्हाला याचे फळ हे प्राप्त होईल. आणि स्नान केल्यानंतर तुमच्याकडे जर पिवळ्या रंगाचे कपडे असतील तर ते आवर्जून तुम्हाला उद्या घालायचे आहेत. आणि तुमच्या घरामध्ये असणाऱ्या भगवान विष्णूंची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर त्यावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे आणि त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. जसं की पिवळ्या रंगाचं फूल हे त्यांना अतिशय प्रिय आहे आणि त्यासोबतच पिवळ्या रंगाचा नैवेद्य हा सुद्धा त्यांना अतिशय प्रिय आहे. तर नैवेद्यामध्ये तुम्ही अगदी केळी सुद्धा ठेवू शकता आणि पिवळी फुलं सुद्धा तुम्हाला अर्पण करायची आहेत. त्याचप्रमाणे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीकडे तुमच्या आयुष्यातील सर्व संकट, विघ्न, अडचणी आणि वाईट कर्म, पापांचा नाश होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि त्यासोबतच तुमच्या मनातल्या सर्व इच्छा, मनोकामना या सुद्धा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर असा हा एक छोटासा उपाय उद्या तुम्हाला आवर्जून करायचा आहे. आणि त्यासोबतच उद्या संध्याकाळी आवर्जून तुम्हाला तुळशीजवळ एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा सुद्धा लावायचा आहे. कारण ज्या घरामध्ये माता तुळशीची पूजा केली जाते ते घर सोडून भगवान विष्णू कुठेही जात नाहीत आणि त्यामुळे तुम्हाला उद्याच्या दिवशी तुळशीजवळ एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा सुद्धा लावायचा आहे.
आणि आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीनाथ करायचा आहे, म्हणजे लक्ष्मी मंत्र सुद्धा तुम्हाला म्हणायचा आहे. आपल्या संपूर्ण कुटुंबाची यामुळे प्रगती होत असते आणि आपल्या कुटुंबावरती कधीही कुठल्याही प्रकारचं वाईट संकट, विघ्न येत नाही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.